और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली कल्याण ही ऐतिहासिक नगरी असून शिवाजी महाराजांनी साडीचोळी देऊन येथील सुभेदाराच्या सुनेचा सन्मान केल्याचा इतिहास आहे. हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून शिवसेना प्रत्येक महिलेचा सन्मान करणे ही शिवसेनेची परंपरा असल्याचं मत शिवसेना उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी व्यक्त केलाय. प्रभाग क्रमांक 28 काळा तलाव येथील गणेश नगर, नवनाथ कृपा चाळ, खंडेलवाल कॉलनी, सुर्वे चाळ, ढगे कॉलनी, रामनगर परिसरामध्ये शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेतर्फे मोहन उगले यांच्यातर्फे घरेलू कामगार महिलांना दिवाळीनिमित्त फराळ, साडी वाटप करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. त्याप्रसंगी शिवसेना महिला कल्याण शहर संघटक नेत्रा उगले, विभाग प्रमुख अनंत पगार, उपविभाग प्रमुख दिगंबर ठणगे, शाखा संघटक ज्योती पाटील यांच्या उपस्थितीत परिसरातील घरेलू कामगार महिलांना दिवाळीनिमित्त फराळ आणि साडी वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेना नेहमी सर्वसामान्य नागरिकांच्या सोबत असल्याची ग्वाही यावेळी उगले यांनी उपस्थितांना देत कोणतीही समस्या असू द्या, शिवसेना शाखेत त्या समस्येचं निराकरण होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.